मी Balkrishna yatra company च्या वतीनं आपलं स्वागत करतोय. आता आपली यात्रा अशा पवित्र पावनभूमीमध्ये आलेली आहेत, समुद्राच्या किनाऱ्यावर आणि सुंदर असं असणारं ठिकाण जे गोकर्ण महाबळेश्वर. आणि ह्या गोकर्ण महाबळेश्वराच्या ठिकाणी आपली यात्रा आलेली आहे, ज्या ठिकाणी रावणानं आपल्या आई कैकशीसाठी कैलासावरून शिवलिंग आणायचं नियोजन केलं आणि ते शिवलिंग आणण्यासाठी तप केलं आणि भगवान शिवाला प्रसन्न केलं आणि भगवान शिवानी प्रसन्न होऊन त्या रावणाला आत्मलिंग दिलं. आणि ते आत्मलिंग घेऊन जात असताना हे आत्मलिंग जर रावणाच्या हाती लागलं तर सगळा घोटाळा होईल म्हणून सगळ्या देवतांनी मिळून नियोजन केलं आणि ते आत्मलिंग गणपतीला गोराख्याच्या रूपामध्ये पाठवलं. नारदांनी मध्यस्थी केली आणि ते आत्मलिंग ज्या ठिकाणी आणि ठेवायला रावणाला भाग पाडलं तेच हे ठिकाण. आणि त्या रावणाला ब्राह्मण होता राक्षस कुळात असून सुद्धा, आणि त्यामुळं त्या रावणानं त्रिकाळ संध्या करण्यासाठी भगवान विष्णूंनी नियोजन केलं आणि त्याच्यातून आणि त्या ठिकाणी गुराखाच्या रूपातला असणारा गणपती बाप्पा आणि त्या गणपती बाप्पाने रावण ज्या ठिकाणी शिवलिंग घेऊन या ठिकाणी आला होता तिथं आले आणि दिवस मावळला असं वातावरण भगवान शिवा शंकरांनी जे दिलेलं आत्मलिंग थांबवण्यासाठी भगवान विष्णूंनी चक्र पाठवलं आणि चक्र सूर्याच्या आड गेलं. दिवस मावळला, संध्या करण्याची वेळ झाली म्हणून रावणानं त्या ठिकाणी ते शिवलिंग गणपतीच्या हाती दिलं. गुराख्याच्या रूपातला गणपतीला रावण ओळखू शकला नाही आणि त्यामुळं तेच शिवलिंग गणपतीनं आणि तीन वेळा आवाज दिला, रावण आला नाहीये, लघुशंकेला गेला, त्रिकाळ संध्येला गेला, ते शिवलिंग टेकवलं आणि या ठिकाणी ते शिवलिंग स्थापन झालं. ते आत्मलिंग भगवान शिवाचं ज्या ठिकाणी स्थापन झालं त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि त्याच ठिकाणावरचं जे आता ठिकाणी आपण उभा आहे हे सुंदर तीर्थ, याला कोटी तीर्थ म्हणतात. आणि ह्या कोटी तीर्थाचं स्नान या ठिकाणी कोटी तीर्थाचं स्नान केल्यावर जे पुण्य मिळतं ते पुण्य या सरोवरात स्नान करून मिळतं, म्हणून ह्या सरोवराला कोटी तीर्थ असं नाव आहे. आणि हे सगळे आमचे यात्रेकरू ह्या कोटी तीर्थातलं स्नान करून आता निघालेले आहेत. आता आम्ही ज्या ठिकाणी भगवान शिवाचं आत्मलिंग रावणाच्या हातून गणपतीने इथं टेकवलं त्याच लिंगाला पुन्हा रावणानं उचलायचा प्रयत्न केला, आला नाही. त्याला असं पिरगाळून उपसायचा प्रयत्न केला, ते आलं नाही. पण त्याचं पिरगाळल्यामुळं गोकर्णासारखा आणि त्या गाईच्या कानासारखा आकार झाला म्हणून त्याला गोकर्ण असं नाव पडलं. आणि महब महाबली रावणानं तो अट्टहास केला म्हणून त्याला महाबलेश्वर असं नाव पडलं. असं असणारं हे ठिकाण. आणि रागाच्या भरात गणपती बाप्पाच्या डोक्यात बुक्की मारली असं असणारं ते ठिकाण, गणपती बाप्पानं जिथं शिवलिंग टेकवलं त्या ठिकाणी आपण आता पोहोचतोय. तिथं गणपतीची स्थापना झाली. असं असणारे सुंदर तीर्थ आणि हे कोटी तीर्थ. या कोटी तीर्थावर हे सगळे स्नान करणारे आमचे यात्रेकरू आणि ह्या कोटी तीर्थाचा आनंद तुम्हालाही मिळावा म्हणून हे असणारा व्हिडिओ मी पाठवतोय. निश्चित आपल्याला आवडेल. समुद्राच्या कुशीमध्ये, डोंगराच्या आणि गाभाऱ्यामध्ये हे वसलेलं कोटी तीर्थ. बाजूनी समुद्र आहे, खारं पाणी आहे, पण या कोटी तीर्थाचं गोड पाणी आहे. त्या ठिकाणी प्रत्येकजण आपली पिंड तर्पण करतात, त्याचबरोबर आपली पापमोचन पापनाशन करण्यासाठी या ठिकाणी सर्व उपस्थित राहतात. ह्या कोटी तीर्थाचं स्नान करून तो आनंद घेतात. या कोटी तीर्थामध्ये आपण पोहोचलेलो आहे. या ठिकाणी बघत आहोत सुंदर नजारा, सुंदर देखावा. हा व्हिडिओ निश्चित आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण आता महाबलेश्वर आणि असणाऱ्या ह्या आत्मलिंग दर्शनासाठी आपण आलेलो आहोत. हे सगळे यात्रेकरू ह्या असणाऱ्या तीर्थामध्ये स्नान करून आता निघालेले आहेत. तर असा हा सुंदर नजारा. तर राधे राधे. आणि बघत आहोत आपण प्रत्येक यात्रेकरू आनंदामध्ये, खुशीमध्ये या ठिकाणी इथला आनंद घेत असताना. तर हा व्हिडिओ निश्चित आपल्याला आवडेल. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राधे राधे, राधे राधे. आणि ह्या गोकर्ण महाबळेश्वर मधला हा अप्रतिम नजारा. आपण आता कोटी तीर्थाचं स्नान करून आपण महाबलेश्वर आत्मलिंग त्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. आणि जात असताना हा नजारा, सौंदर्य, निसर्गाच्या कुशीतलं असणारं हे तीर्थक्षेत्र, अशा पद्धतीचा हा नजारा आपण बघत आहोत. सुंदर नजारा. ही सुपारीची झाडं गोकर्ण आणि या महाबळेश्वराच्या नगरीमध्ये हा नजारा, हे गोमाता. आता आपण कोटी तीर्थाचं स्नान झालं, स्नान झालं, समुद्र दर्शन झालं, समुद्राचं स्नान झालं आणि आता आपण असं ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी गणपतीच्या बाप्पानं आणि गुराखाच्या रूपामध्ये आत्मलिंग याच ठिकाणी टेकवलं असं असणार हे श्री महागणपती देव गोकर्ण युके या ठिकाणी आलेलो आहोत. आता इथलं दर्शन करून आपण समोर बघत आहोत, हे समोरचं मंदिर आहे ते गोकर्ण महाबळेश्वराचं. त्याही मंदिरामध्ये आपण दर्शनाला जाणार आहोत. असं असणारं हे सुंदर तीर्थक्षेत्र, सुंदर ठिकाण आणि ही गोकर्ण महाबळेश्वराची नगरी या ठिकाणी आपण बघत आहोत. महाबळेश्वर देव, ही गोकर्ण महाबळेश्वराचं मंदिर आहे.
आणि हा सगळा नजारा आपल्यापर्यंत पोचवताना आनंद वाटतोय. इकडे चला, ह्या मंदिरामध्ये गणपती मंदिर आणि हे गणेश मंदिर. याच ठिकाणी रावणाने राग आला, शिवलिंग आत्मलिंग टेकवलं म्हणून आणि गणपतीची बाप्पाच्या डोक्यात मारलं, तर इथंच गणपती स्थाप स्थायिक झाले, आतमध्ये घुसले असंही त्या ठिकाणी सांगितलं जातं. असं असणार हे सुंदर ठिकाण.